उत्तर प्रदेश या ठिकाणी त्रिवेणी संगम असलेल्या प्रयागराज इथं मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहामध्ये कुंभमेळा सुरू असून देश विदेशातील नागरिक यात सहभागी झाले आहेत. नाशिकमधून देखील अनेक भाविक यात सहभागी झाले असून उद्योजक आणि आयामाचे कोषाध्यक्ष गोविंद झा हे देखील आपल्या परिवाराबरोबर अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी रोजी पवित्र संगम स्नानाचा दिव्य अनुभव घेतला. मात्र हा अनुभव घेत असताना झा यांच्या सतर्कतेनं चार भाविक पाण्यात बुडत असल्याचं लक्षात येताच स्वतः पाण्यात उडी घेत त्यांना वाचवण्यात यश आलं आहे. अठ्ठावीस जानेवारीला सकाळी संगम तीरावर स्नान करत असताना चार जण पाण्यात बुडत असल्याचं त्यांची पत्नी अर्चना झा यांनी पाहिलं आणि तात्काळ मदतीसाठी हाक दिली. गोविंद झा यांनी कोणतीही वेळ न घालवता पाण्यामध्ये उडी घेतली आणि सर्वांना सुरक्षित बाहेर काढलं. या घटनेनंतर गोविंद झा यांनी सांगितलं की ईश्वराच्या कृपेनं आम्हाला या पुण्यकार्याचा भाग होण्याची संधी मिळाली. ही आध्यात्मिक यात्रा आत्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जेचा अनमोल अनुभव देणारी ठरली. त्यांच्या या धाडसाचं आणि समाजसेवेच्या भावनेचं सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिककरांसाठी हा अभिमानाचा क्षण ठरला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.